नमस्कार. का हो का मुक्यानच?
हा अहो बरं नाही जीवाला.
मुक्यानं राम राम घालता काय? कोणाच्या माझ्या का तुमच्या?
तुझ्या जीवाला बरं नाही ग.
हा मग तुम्ही का मुका झालाय?
तो आजारी आहे म्हणून म्हणलं गप्प बसावं आपलं तिला बोलू द्यावं.
आज आलोय आम्ही दिवाळीसाठी माहेरला आलो नाही बर का.
दिवाळीला आली दिवाळीला पूजा. बघा किती दिवस आठ दिवस आहे दिवाळी. तवरच आली दिवाळीला.
होय काय बी कसं बोलायला लागला.
हा. वाद केला माझ्या सगळं म्हणली दिवाळीला जायचंय मला.
हम्म.
आणि आली भांडण करून दिवाळीला. आहे का नाही ग?
होय होय.
मग?
लय भांडणं केले. त्याच्यामुळे थोडा असं सुकलंय बोललं नाही तर ते.
मग मंडळी तुमची कुठभर आली दिवाळी?
B B
हा? आमची दिवाळी आली आता इथं माहेरात आताशी.
माहेरात आली आता.
हा. दिवाळीला बघा कोण कोण आले दर्शन आलाय यश आलाय. हा. बाहूला दाखव बघ आठ दिवस आधी झाली दिवाळीला.
मग काय होतं त्याला?
बघ. भाऊ म्हणजे तर काय होते त्याला? लवकर दिवाळी चालू झाली.
मग
आ, तू काय करायला लागली?
औषध पिते माझ.
होय. आता तसं नसतं प्यायचं टोपणानं प्यायचं असतं. हा?
टोपान हलवलंय.
हॅलो की आणि ती टोपाने
ते बी पेती घरचं बी दुसरं बी.
काय औषधाना तर वैताग दिला बाटल्या संपल्या बाटल्याच्या बाटल्या.
बाटली संपत आले तर <coughs> खोकला झाला. ह्याच्यात मीठ जास्त आहे.
मीठ आहे मग त्याच्यामुळं लवकर नीट होईल. असेल मीठ आणि होईल नीट.
हम्म. ती कडू झार नसत.
आहे का नाही?
होय ही कसला आहे?
लागतंय का? कडू लागतंय.
ही आहे चांगलं.
मग ह्याने राहतोय खोकला
अगं ही आयुर्वेदिक आहे औषध सरकारी दवाखान्यातलं.
बाटली संपत आली खोकल्याची पण खोकला काय थांबला नाही.
बेहाला खोकला तुला आता.
खोकला म्हणला तू चाल पुढं तुला भीती कशाची?
भीती कशाची परवा बी कोणाची. तू खो तू खोख खोख तू खोख खोख पुढं ग बाई.
हम तुम्हारे साथ है आगे बढो हा.
हा?
तुला भीती कोणाची होय?
भीती कुणाची परवा ना कुणाची. तुझ्यामुळं खोकला लागल सगळ्याला. हाय का नाही?
नाही तसं नाही.
ते बघ.
तसाच येतो या.
आजारी प अजून आहे बघा पूजा.
खोकला म्हणजे डायरेक्ट खोकला नाही मला जरा पुण्णीच्या वासानं ते झाला घसा माझा पॅक झाला आणि ती खोकलाच झाला.
पॅक झालाय. जास्त तेलकट खाल्लं तिनं ते तसं झालं. पापड्या तळून खाल्लेलं आहे.
काय तेलकट.
दसऱ्यात आहे का नाही?
हम्म दसऱ्यात पापड्या तळून नाही. फुन्नीचा वास नवरत्नात उपासामुळं काय तेलकट नव्हतं.
ते पुण्यच्या भातानं तसं झालं.
आणि उपास ते सुटल्यावर काय कालवण ते केल्याला त्याचा वासानं घसा पॅक झाला आणि असं झालं.
पुण्यच्या भाताने.
हा पुण्यच्या वातानं.
कशाला खायचं एवढा पुण्यचा भात? खोकला लागत.
तुम्हाला आवडतं म्हणून करत होते.
होय.
हम्म.
हा.
पण तुम्ही काय मलाच द्यायला लागला.
बर.
प्या हे ठेवू गाय आपल्याला न्यायला.
हा नेहाल
तिथं बाहेर ठेव त्या तिथं ठेवते सोयाबीन आणि ते तिथे हम्म.
राहील नाही तर इथं.
बोल की अगं आईला भाऊला मग
मग बोलतेच
सोयाबीन इथंच करायचं का तिकडं करायचं?
बोल की
बोलली की ते सोयाबीन इथंच करायचं का तिकडं करायचं?
तिकडं तिकडं तुमच्या
भाऊन आणलंय सोयाबीन येसला आवडतंय म्हणून दर्शनला येसला. आणि हा.
मग अशी फोन आलता रबीचा.
हा काय म्हणले?
रबी म्हणत होती तुम दिवाळीला कधी येणार आहे? त्याला म्हणलं आम्ही आताच चाललोय.
आता काय?
हम्म.
दीडशे रुपयाचं दोन
चांगलं आहे की बरं आहे की
हे का नाही?
आमच्या इथं पण आलत.
दारावर आलता काय हम्म.
हा बाबा आलता घेतला
मग कुठं आहे कुठं आहे ते कुठं?
फटाकडे आता ठेवले ते छपरावर.
फटाकडे होय आताच होईल लगेच
हा.
पुन्हा काढायच्या दिवाळी चालू झाली.
साधारण त्याला उन्हात ठेवलेलं
उन्हात ठेवले त्या सादळ त्याला म्हणून वर ठेवले त्या ह्या का इथं. इथं वर फटाकड्या. दर्शन म्हणतोय फटाकड्या कुठं आहे त्याला फटाकड्या पाहिजे. ते तोंडात काय घालतोय बाळा?
ती चावी.
चावी पडचाल कुठंतरी.
हं.
हम्म?
पडचल कुठं तर ना
कुठं तोडावं लागल
दादा दादा दिवाळीचं काय तुझं काय चाललंय कुठवर आली तयारी काय नाही?
दात पडतेल तुमच्याकडं असते.
किंग आहे तो किंग
चावी अडकवली बघ.
आणि तू?
किंग
हिंगी
किंगी. हा किंगी. दादा दादा बोल की आपल्या फॅमिलीला काय चाललंय म्हणावं
हा
आहे का
काय नाही.
काय चाललंय काय नाही
झालं का आवरलं का
जेवण हे झालं का तुझं?
जेवण हे झालं.
बर बर परीक्षा कशी काय चालली दादा? हा?
दोन पेपर राहिलं मग सुट्ट्या लागते
अजून दोन राहिले ते काय? काल शनिवार रविवार सुट्टी पडली. सोमवार मंगळवार बुधवारी संपत येते. येणार ना बुधवारी? मग गुरुवारी सुट्टी. आहे का नाही?
गुरुवार सुट्टी?
सुट्टीच लागते ते गुरुवारपासून. येस दादाला गुरुवारपासून लागायच्या त्या सुट्या.
शनिवार रविवार
आणि दर्शन तुला कधीपासून लागायच्या सुट्या?
त्याला पण तेव्हापासूनच.
तुला कधीपासून सुट्ट्या लागायच्या त्या? तुला माहीतच नाही.
बुधवारपासून.
तू शाळेच्या बाहेर असतो का कडणी असतो या? होय र.
आम्हाला बुधवारपासून सुट्ट्या लागते
दोन पेपर आहेत
हा.
आणि ते काय म्हणतात त्याला
बुधवारपासून आम्हाला सुट्ट्या लागते
हम्म.
अं, आकाश कंदील मेकिंग आहे
हा. कोणवारी?
बुधवारी.
बुधवारी मग गुरुवारी सुट्टी असते
हॅलो
गुरुवारपासून सुट्ट्या लागते त्या
होय.
हा.
आओ
दादाला.
आलेत की आलेत?
आणि ह्याला शाळा?
का वा?
दादा सुट्टीला यायचं ना तुला?
हा
त्याची बी इथं ठेवली नव्हती मी लावती
मग काय तुझं काय चाललंय?
काय नाही बरं चाललंय. ते हा ती चीच मागची तोडली.
लय दिवसात ना गाठ पडली बघा आमची
हात ह्यो कसं झाल्या तर काटावर बडू वर बडू.
सारे हुडकच पडले ते काय वर पडले
मग काय घरावर पडलं होतं उईस ते काढून
आम्ही बी तो ते पहिले
हा
टाकलं सकाळ धरणं आम्ही तेलाचा डबा आणला.
सामान आणतोय आम्ही बरोबर तेल डबा आणलाय.
आता बाकीचं म्हणलं आणा येईल पुन्हा हा
होय म्हणजे थेंबे थेंबे तळे सासे आहे काय
हा एकदम तरी वर येतोय हा
भाऊची दिवाळी चालू झाली बघ.
मग काय लेकरांना आपल्या न ग काय?
हम्म
लाडू आहे
हा
तो का लाडू
काय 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 खायचंय?
काय आला
लाडू
लाडू होय.
लाडू लाडू
खातच असतोय लाडू खात असतोय.
लाडू चिवडा
खितनं जे फाटलं का
वाटतंय बरं मग
लय फाटलं हे.
नाही टाटा
कसली चिलार होती का ती इलायचीच इलायची.
अग हा ती. काय काट होत ग बाई तिला मिशनीनच तोडली.
मग त्या मशीने तोडायची का नाही?
मिशनीनं पण ते
हा.
पण ती मोठं मोठं ठोकळं ढकलत ढकलत आणून टाकलं.
हं.
जे मोठं एवढालं होतं ते ठेवलं तिथंच.
एका बोळीत आणि मोठा असलं गंज येतं ते तिथंच आहे चालेल
तर तिथं तसं ठेवलं. काय करावं त्याला आता?
काय कर
आपल्याला उचलं ना तर.
मला बोलवायचं असते
काय उचलतो दादा तो?
अरे तुझ्या एक कंड्या होता
काय झालं? होय?
मला बोलवायचं होतं.
काय झालं?
मला बोलवायचं असते
होय मोठा झाल्यावर बोलू ना बाळा
कामाचा पोरगा लय
सकाळीच लसूण सोडलाय
होय अगं मग लेकरू किती काम करायला लागलं
हा लसूण सोलून दिलाय त्याने.
तेवढाच कांदा होता ती उचललाय का नाही?
होय.
हा. त्याने लसूण किती सोललाय बघितला
मग काय दर्शन तुला काय केलं बाळा?
दर्शनने काय केलं होय ना
होय ग बाय होय माझ्या लेकराने काय केलं ग ह्या? काय केलं नाही काय काय हा?
ते लय काम करते ते बी.
करतो का बाळा काम?
होय.
आपल्या मम्मीला मदत करू लागायची असते हा?
सकाळी मी अं, बाजार आणला
झाडून काढू लागतं या सगळं करू
होय
आता जाताना ते चुकायच्या गोळ्या बी घेऊ आपण
लागतं या.
होय.
हा मग काय तर.
कसल्या?
खोकलाच लेकराचा राहीना बाया माझ्या.
खोकल्याच्या खोकल्याच्या हो.
मला पण लय खोकला आणि ह्याला पण लय खोकला.
काय करावं सारखं खोकत आहे फोन लावल्यावर बी येतं ऐकू
राक्षस लय येतोय
सारखं खोकत आहे सारखं खोक खोय खोय खोय
खोकल्याला ऐकू येतं म्हणलं काय करावं बाया बाटलीस आता न्यावी
खो खो हम्म.
पडला रे सारखं खोकत आहे खोय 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 खोय.
मग काय तर.
काय काय बाहेरच विचारायला बाहेर नाही काय खोकला थांबला
नाही खोकला राहिला. अगं आई तू थोडा थोडा काय करावं म्हणलं खोकल्याला आणि नाही आता ह्याने राहतोय बघ खोकला.
आता ती बाटली संपत आली तरी संपत खोकला.
संध्याकाळी प्यायचा.
रोज पिती या दोन तीन टाइम होते की औषध.
होय
रातचं झोपताना एकदा दिवसाला दोनदा मग तरी बी काय ते व्हायना.
होय. तरी राहिलं नाही. चिमटा बसल चिमटा बसल त्याने.
म्हशीला पेंड लावल्यावर.
ते दिस ते आजारी पडायची ती म्हणली होती मीच कशी काही आजारी पडत नाही.
हा काय करावं? हाय का
ह्याला काय
सगळे आजारी पडते ते
बोलवून घेतल्यावर ना नाही खोकला निसता
आजार ह्याला काय आजार म्हणते ते काय? खोकल्याला.
ये. लखन आलाय बघा तका
ते कुठं लागलं हो तुमच्या हाताला दोघाच्या?
काय?
ते डबा म्हण की रेल्वेचा डबा.
कशाचं?
हा हात धडकला डब्याला.
हा नाही चढताना हे काय झालं की नाही हा.
बघू कुठं लागलं झालं का? मला लक्ष्मी म्हणली दोघाच्या बी
हम्म.
चढताना नव आतमध्ये
हाताला
गर्दी ढकला ढकली ढकला ढकली आतमध्ये हा तर मग कसं काय चाललंय काय बेत पूजा अजून काय
थांबल्यावर लय बेकारी वळवंडत होती की तिथे.
काय अं, कशाचा बेत?
हा
आलो इकडं नवरातान आहे म्हाळाला जे आलो होतो त्याच्यावर आजच आलोय.
आलो इकडं त्याच्यावर आताच आल्या ते
लय दिवस झालं.
काय करायचं
किती दिवस झालं गाठ नाही भेट नाही
नाही ती का लय गॅप महिनाभर झालं
मग काय एक महिना होत आलं
माझ्यासाठी वरसावणी आहे.
काय कर
तुम्हाला काय तवा?
हं.
तुम्ही असताव सारखं येताव की जाताव की येताव माझ्यापेक्षा हीच येतात आहे सारखं इकडं. सासरवाडीला.
काय करायचं?
आणि ही
चालतंय मग चला मंडळी काळजी घ्या तुम्ही पण सगळेजण पाणी गरम करून प्या.
फायर
आहे का नाही?
आम्ही तर पाणी गरमच पितोय.
औषधं गोळी घ्या. आम्ही बी गरमच पाणी पितोय.
परत मला वाटतंय सवय फवय लागली म्हणजे काहीतरी व्हायचं.
काय नसतं तसं होत.
नसतं काय होत.
चांगलं राहतं गरम पाण्यानं.
ही खोकला आहे तर वर तस कर
आता सारखं कोण द्यायचं आपल्याला गरम पाणी आणून लगे कुठं गेल्यावर बाहेर?
करायचं पुन्हा डबडच खिशात ठेवायचं एक.
सांगायचं आपण
कशाला? ताब्या घेऊन आले खालनं काढे अशी लावायची धरून.
हा. चला मग करा दिवाळीची तयारी सगळ्याची कुठभर आली सांगा.
काय होय.
कमेंट करा.
हा, मस्त मस्त पोळ.
चला मग बाय. ए दर्शकडे बघ बाळा. बाय.
बाय.